जयवंती बाबू फाउंडेशनचे Metropolitan Institute of Technology and Management, A I C T E New Delhi, Maharashtra शासन, मुंबई विद्यापीठ आणि M S B T E C संलग्न. आमचे courses civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication, polytechnic courses, civil engineering, mechanical engineering, B S C information technology, B S C computer science. आमचा पत्ता sindhudurg railway स्थानकाजवळ, ओरोस. संपर्क शून्य दोन छत्तीस दोन एकोणतीस एक्क्याण्णव सत्त्याण्णव.
आज डिमांडवर चर्चा आहेत, चार विषयाची चर्चा होणार आहे. त्यानंतर चार चार प्रस्ताव आपण क्लब केलेले आहेत, ते सगळ्यांची चर्चा करायला अनेक सदस्य उत्सुक आहेत.
करतोय ते तेच करतोय.
अध्यक्ष महोदय, आपण हे विधानसभेच्या नियमात बघितलं एकशे पाच मध्ये, तर लक्षवेधी फक्त तीन घेता येतात एका दिवशी आणि तीन पेक्षा जास्त घेऊ नयेत असं आहे आणि प्रत्येक लक्षवेधीला दहा मिनिटं द्यावीत. हा, तर आज आपण तीन तीनावर एक शून्य तर तीनावर पाच लिहिले आणि पस्तीस लक्षवेधी घेतल्या. मला अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्यांनी लक्षवेधी टाकल्यावर त्याला प्रिंटेड उत्तर शेवटच्या दिवशी यावं अशा निवेदनावर कोणती असं पुढे आहे, परंतु अधिवेशन समाप्त होण्याच्या दिवशी अशा कोणत्याही बाबी अनिर्णित राहिल्यास संबंधित मंत्री यांनी त्यावर करायचे निवेदने सभा विधानसभेच्या पटलावर ठेवतील. अध्यक्ष महोदय, सदस्यांना न्याय देणं ठीक आहे, पण सभागृहाची ऐशी तैशी करायला लागलोय आपण. पस्तीस पस्तीस अध्यक्ष महोदय लक्षवेधी, काल वीस, काय चाललंय का? Are you pleasing the members of the legislative assembly? What are we doing? सदस्य अध्यक्ष महोदय, आपण काय करतोय? सगळ्यांना खुश करण्यासाठी सभागृहाचे साधारण आतापर्यंतची जी काही परंपरा आहे ती सगळी पायदळी तुडवतोय आपण. अध्यक्ष महोदय, तातडीच्या अत्यंत महत्वाच्या मागच्या आठ दिवसात घडलेल्या घटनेच्या बद्दल लक्षवेधी समजू शकतो, पण दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, तीन वर्षापूर्वी झालेल्या या तातडीच्या होत नाहीत. हे एकशे पाच मधले नियम आपण वाचले, मी आपल्याला हे नक्की माहिती, आपण अनेक वर्ष सभासद आहात, म्हणून माझी म्हणणं की या डिमांडवर प्रायोरिटी कधी डिमांड लवकर सुरू केल्या पाहिजेत, म्हणजे सदस्यांना मग शेवटी दुसऱ्या बाजूने फार नाराज, दोन मिनिटं संपवतो, त्या डिमांडवर बोलता येत नाही.
जयंतराव, आपला आपला मुद्दा लक्षात आलाय.
त्यानंतर आमच्या ज्या प्रस्ताव आहेत दोनशे त्र्याण्णवचे चार प्रस्ताव तुम्ही क्लब केले तरी आम्ही काही बोलत नाही.
त्याच्यावर सदस्यांना बोलायचंय. अनेक गोष्टींचा बिझनेस आहे. त्यामुळे दर दररोज आपण जर लक्षवेधीवर चार चार तास घालवणार असू तर अध्यक्ष महोदय, मग सभागृहात बोलण्यात काही फारसं उद्दिष्ट राहत नाही किंवा त्यात काही अर्थही राहत नाही.
जन सन्माननीय सदस्य भास्कर, मी सांगतो ना, मी मला कन्व्हिन्स झालोय, मी माझं मत तयार झालंय, मी सांगतोय. हे आपण वेळच काढताय ना. सन्मान्य अध्यक्ष दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालवा हे सांगून गेलेत. आपल्या जे भावना आहेत ते सन्मान्य अध्यक्षांना कळवू. आपल्या बोलण्यामध्ये आणखीन दोन लक्षवेधी झाल्या असत्या. बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय, लक अध्यक्ष महोदय लक्षवेधी
प्लीज ऐका ना, प्लीज ऐका, ऐका प्लीज प्लीज ऐका.
अध्यक्ष महोदय लक्षवेधी या ठराविक सदस्यांच्या आहेत आणि डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत.
भास्करराव लक्षात आलाय,
डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय,
प्लीज प्लीज बसा, बसा खाली बसा, हो खाली बसा,
आणि डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय.
गोळे मामा खाली बसा प्लीज.
साडेपाच वाजता गिलोटीन आहे, साडेपाच वाजता गिलोटीन आहे आणि म्हणून डिमांड्स या संपूर्ण राज्याचा आहे, लक्षवेधी या लिमिटेड आहेत.
भास्करराव,
आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही सदस्यांच्या विरोधात नाही, परंतु मेन कामकाजाला आपण वेळ देत नाही.
भास्करराव आपण कन्क्लूड करा. चला भास्करराव,
आपण त्या ठिकाणी पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव अजून पुरा झाला नाही, दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव आलाय.
मी या संदर्भामध्ये मी भास्करराव, हो भास्करराव प्लीज बसा, प्लीज आपण बसा ना, मी बसा बसा खाली बसा, आपण बसा खाली, सन्मान्य सदस्य खाली बसा, खाली बसा.
अध्यक्ष महोदय.
हो भास्करराव, चला मी मी या संदर्भामध्ये आपल्या भावना सन्माननीय अध्यक्षांकडे पोहोचवतो. भास्करराव, भास्करराव, हो भास्करराव, मी मी सन् आपल्या नाही नाही जयंतराव, मी आपल्याला थांबवत होतो. हे सभागृहाची बसा आता, प्लीज प्लीज बसा, प्लीज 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 बसा, अहो बसा खाली, प्लीज बसा, हो प्लीज बसा खाली, प्लीज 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 बसा खाली. आपण आता पुढे जाऊया. दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू राहणार आहे. आपण बसा खाली प्लीज, खाली बसा प्लीज, प्लीज बसा खाली. जयंतराव बसा ना प्लीज, मी सांगितलं ना आपण बसा ना खाली, प्लीज बसा खाली, बसा खाली बसा. नाही नाही सन्मान्य सदस्य खाली बसा, आपण आपण सर्व खाली बसा प्लीज. सभागृह शांततेने चालवायला पाहिजे, बसा खाली प्लीज, खाली बसा. नाही असं नाही चालणार, बसा खाली, असं नाही चालत सभागृह, असं चालणार नाही, खाली बसा प्लीज, प्लीज खाली बसा, प्लीज खाली बसा. सभागृह असं चालत नाही, खाली बसा, आपण बसा प्लीज बसा. ओ भास्करराव, भास्करराव प्लीज बसा, प्लीज बसा खाली. भास्करराव, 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 नाही नाही प्लीज खाली बसा.
नाही नाही, निलेश राणेजी, निलेश राणे खाली बसा प्लीज, बसा. भास्करराव आपण पण बसा. हे अध्यक्ष उभा राहिल्यावर उभे राहत नाही सामान्यतः. आपण बसा प्लीज, आपण बसा, आपण बसा प्लीज बसा. निलेश राणे, निलेश राणे आपण बसा खाली. निलेश राणे आपण प्लीज खाली बसा, खाली बसा प्लीज, बसा. भास्करराव बसा, आपण बसा खाली पहिला. चला बसा खाली. नाही अध्यक्षांना असं संबोध, आपण खाली बसा. भास्करराव, जयंतराव, मी आपल्याला सांगितलं होतं हा विषय वाढेल. मी अध्यक्षांना आपल्या भावना पोचवतो. आपण सांगितलं भास्कररावांना बोलायला द्या, विषय लक्षात आला होता. प्लीज बसा आता, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज प्लीज. आता संपलं ना भास्करराव, आपण बसा ना खाली. हा सब हे बघा भास्करराव, नाही तुम्ही बसा खाली, प्लीज बसा. भास्करराव आपण आपण बसा ना खाली. अहो ही लढाई, हा आपण बसा. भास्करराव हे योग्य नाही. मी आपण दोघांना नेम करणार, मी आपल्या दोघांना नेम करणार, मी आपल्या दोघांना नेम करणार, मी नेम करणार दोघांना. मी मान्य केलं ना, आपण बसा प्लीज बसा. ऐका आता, बाकीच्या सदस्यांनी, नवीन सदस्यांनी या सभागृहाचा सन्मान कसा राखायचा ते आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं शिका, शिका आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं. या सभागृहाचा कसा सन्मान राखायचा, पूर्ण महाराष्ट्र बघतोय हा सभागृह. आणि म्हणून आपल्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवण्यात येतील. आपण जे म्हणाल्यात त्या सगळ्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवू. अध्यक्ष महोदयाने म्हटल्याप्रमाणे दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू आणि त्यानंतर मागण्या सुरू करू. साडेपाच वाजता गिलोटीन झाल्यावरती पुढचा अंतिम आठवडा प्रस्ताव लगेच सुरू करण्यात येईल. सन्माननीय बाबर, चला.
अध्यक्ष.
आपल्या बोलण्यामध्ये आणखीन दोन लक्षवेधी झाल्या असत्या. बोला बोला बोला
अध्यक्ष महोदय, लक अध्यक्ष महोदय लक्षवेधी
प्लीज ऐका ना, प्लीज ऐका, ऐका प्लीज, प्लीज ऐका.
अध्यक्ष महोदय लक्षवेधी या ठराविक सदस्यांच्या आहेत आणि डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत.
भास्करराव लक्षात आलाय,
डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय,
प्लीज प्लीज बसा, बसा खाली बसा, हो खाली बसा.
आणि डिमांड्स या संपूर्ण राज्याच्या आहेत अध्यक्ष महोदय.
गोळे मामा खाली बसा प्लीज.
साडेपाच वाजता गिलोटीन आहे, साडेपाच वाजता गिलोटीन आहे आणि म्हणून डिमांड्स या संपूर्ण राज्याचा आहे, लक्षवेधी या लिमिटेड आहेत.
भास्करराव,
आणि म्हणून अध्यक्ष महोदय या ठिकाणी आम्ही सदस्यांच्या विरोधात नाही, परंतु मेन कामकाजाला आपण वेळ देत नाही.
भास्करराव आपण कन्क्लूड करा. चला भास्करराव,
आपण त्या ठिकाणी पहिल्या मंगळवारचा प्रस्ताव अजून पुरा झाला नाही, दोनशे ब्याण्णवचा प्रस्ताव आलाय.
मी या संदर्भामध्ये मी भास्करराव, हो भास्करराव प्लीज बसा, प्लीज आपण बसा ना.
अध्यक्ष महोदय.
मी बसा बसा खाली बसा, आपण बसा खाली. सन्मान्य सदस्य खाली बसा, खाली बसा. हो भास्करराव, चला. मी मी या संदर्भामध्ये आपल्या भावना सन्माननीय अध्यक्षांकडे पोहोचवतो. भास्करराव, भास्करराव, हो भास्करराव, मी मी सन् आपल्या नाही नाही जयंतराव, मी आपल्याला थांबवत होतो. हे सभागृहाची बसा आता, प्लीज प्लीज बसा, प्लीज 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 बसा. अहो बसा खाली, प्लीज बसा. हो प्लीज बसा खाली, प्लीज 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 बसा खाली. आपण आता पुढे जाऊया. दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू राहणार आहे. आपण बसा खाली प्लीज, खाली बसा प्लीज, प्लीज बसा खाली. जयंतराव बसा ना प्लीज. मी सांगितलं ना आपण बसा ना खाली, प्लीज बसा खाली, बसा खाली बसा. नाही नाही सन्मान्य सदस्य खाली बसा. आपण आपण सर्व खाली बसा प्लीज. सभागृह शांततेने चालवायला पाहिजे. बसा खाली प्लीज, खाली बसा. नाही असं नाही चालणार, बसा खाली. असं नाही चालत सभागृह, असं चालणार नाही. खाली बसा प्लीज, प्लीज खाली बसा, प्लीज खाली बसा. सभागृह असं चालत नाही, खाली बसा. आपण बसा प्लीज बसा. ओ भास्करराव, भास्करराव प्लीज बसा, प्लीज बसा खाली. भास्करराव, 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 नाही नाही प्लीज खाली बसा. नाही नाही निलेश राणेजी, निलेश राणे खाली बसा प्लीज बसा. भास्करराव आपण पण बसा. हे अध्यक्ष उभा राहिल्यावर उभे राहत नाही सामान्यतः. आपण बसा प्लीज, आपण बसा, आपण बसा प्लीज बसा. निलेश राणे, निलेश राणे आपण बसा खाली. निलेश राणे आपण प्लीज खाली बसा, खाली बसा प्लीज बसा. भास्करराव बसा, आपण बसा खाली पहिला. चला बसा खाली. नाही अध्यक्षांना असं संबोध, आपण खाली बसा. भास्करराव, जयंतराव, मी आपल्याला सांगितलं होतं हा विषय वाढेल. मी अध्यक्षांना आपल्या भावना पोचवतो. आपण सांगितलं भास्कररावांना बोलायला द्या, विषय लक्षात आला होता. प्लीज बसा आता, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज बसा, प्लीज प्लीज. आता संपलं ना भास्करराव, आपण बसा ना खाली. हा सब हे बघा भास्करराव, नाही तुम्ही बसा खाली, प्लीज बसा. भास्करराव आपण आपण बसा ना खाली. अहो ही लढाई, हा आपण बसा. भास्करराव हे योग्य नाही. मी आपण दोघांना नेम करणार, मी आपल्या दोघांना नेम करणार, मी आपल्या दोघांना नेम करणार, मी नेम करणार दोघांना.
मी मान्य केलं ना, आपण बसा प्लीज, बसा. ऐका आता, बाकीच्या सदस्यांनी, नवीन सदस्यांनी या सभागृहाचा सन्मान कसा राखायचा ते आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं शिका. शिका आपापल्या पक्षाचा प्रतोदाकडनं या सभागृहाचा कसा सन्मान राखायचा. पूर्ण महाराष्ट्र बघतोय हा सभागृह, आणि म्हणून आपल्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचवण्यात येतील. आपण जे म्हणाल्यात त्या सगळ्या भावना अध्यक्षांपर्यंत पोहोचू. अध्यक्ष महोदयाने म्हटल्याप्रमाणे दोन वाजेपर्यंत लक्षवेधी चालू आणि त्यानंतर मागण्या सुरू करू. साडेपाच वाजता गिलोटीन झाल्यावरती पुढचा अंतिम आठवडा प्रस्ताव लगेच सुरू करण्यात येईल. सन्माननीय बाबर, चला.
अध्यक्ष महोदय, लक्षवेधी क्रमांक चौदा.
मी सांगितलं ना, अध्यक्षांपर्यंत भावना पोहोचू. नाना, आता परत तुम्ही नाना सुरू करताय.
अश्विनी
आपण नाना, आता आपण स्पीकर राहिले आहेत नाना, प्लीज.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
तुमच्याकडनं आम्ही शिकलो नाना.
अध्यक्ष महोदय,
चला प्लीज.
लक्षवेधी क्रमांक चौदा वरती सन्माननीय मंत्री महोदयांनी.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेज.